तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनल मध्ये तुमचं स्वागत आहे.
तर नमस्कार मंडळी, आम्ही तुमचं स्वागत आहे.
आणि सगळ्यात पहिला जय एकविरा. आणि तुम्ही विचार करता असाल बरं फोर व्हीलर मध्ये कुठे निघले डायरेक्ट, तर मामाचं चाललेली फिरायला महाबळेश्वरला. तर अचानक <laughs> हा
महाबळेश्वरला याच्यामुळे आम्ही याच्यामुळे आम्ही काय मध्ये बसून चालले,
<laughs> कुठे चालले?
कुठे चाललंय?
महाबळेश्वरला चालले फुर्र करून.
तर मामाने अचानक मामाने अचानक फोन केला की आपल्याला निघायचंय करून. तर डायरेक्ट अंधाधुंदी एकदम कसा कस कशा बॅगा भरल्या, हा लय फास्ट.
फास्ट एकदम.
दोन पिक्चर बघितलेले, पैसे कसे लागतात बॅगेत. <laughs> तर आता आम्ही निघलोय. तर चला आता कुठे थांबायचं मग पहिला? डायरेक्ट महाबळेश्वर.
तर
चला डायरेक्ट महाबळेश्वरला भेटूया. बघा तुम्ही कोण कोण आहे. मामी आहे, मम्मी आहे, ही ऐशू आहे,
माझी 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 मोठी बहीण आहे.
<laughs>
हो.
पप्पा आहे आणि मामा आहे. तर चला तर मंडळी आता आम्ही आलोय पुण्यामध्ये आणि जरा यांचा फोटो काढायचा मूड झालाय, तर सगळेजण फोटो काढायला आलेत. हे बघा, हे बघा कसा कसा आ हा. <laughs> तर मंडळी आता पोहोचलोय महाबळेश्वरमध्ये आणि घेतलाय मंजुनीस मधून केक. तर मामाचे आज मामाची आणि मामीची अॅनिव्हर्सरी आहे. आता केक कट करूया थोडा पुढे जाऊन. अजून ट्वेंटी किलोमीटर्स आहे वाटतं. तर पहिला अजून रूमवर जाऊया, चला. तर मंडळी आलो आम्ही आता फार्म हाऊसवर. भेटत नव्हता, एक दीड तास शोधला, तर आता फायनली भेटला इकडे. आलो पण नाही आहे बाय, झुला झुलायला लागले.
गाईस, तर आम्ही या बसले झोक्यात मनसोक्त.
आणि हा तर तुम्ही बघू शकता, आता तुम्हाला नीट समजणार नाही. सकाळी तुम्हाला पूर्ण व्ह्यू दाखवतोय, एकदम भारी वाटतं. डायरेक्ट खाली दरी आहे. Anniversary to you, happy anniversary to you. तर केक कट करून झालेला आहे. तर असा सीन झालेला की मामानी घरातनं निघल्या निघल्या फार्म हाऊस बुक केलेला आणि आम्ही आलो दुसऱ्या फार्म हाऊसवर. तर असं सीन झाला की तिकडचं कॅन्सल पण नव्हतं. आता मामा चाललाय तिकडे, मामा आणि मामी. तर बाकीचे आम्ही इकडेच राहतो. तर डायरेक्ट तुम्हाला सकाळी भेटूया, चला.
हे चल, पाऊस यायच्या अगोदर निघायला लागेल.
आणि सकाळी ना व्ह्यू एवढा कडक असेल ना, एकच नंबर. तर नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. आणि मॉर्निंग पण एकदम भारी झाली, क्लायमेट ते एकच नंबर आहे. तुम्हाला मी काल रात्रीच बोललो. आणि आपली मंडळी बसली आता नाश्ता करायला आणि मी आता जस्ट फ्रेश झालो. तर तुम्हाला मी पहिला बाहेरचा व्ह्यू दाखवतो, एकच नंबर आहे. तर आता इकडनं नाश्ता बिष्टा करू मस्त आणि डायरेक्ट वरती महाबळेश्वरला जाऊ. आता सध्या आम्ही आहे पाचगणीमध्ये. तर आगे आगे देखो होतं आहे की ही मम्मी पण आली.
तू तयार हो.
तर मम्मी आणि मी बसलो आता नाश्ता करायला. पक्की भूक लागले, आता जरा झोर घेताव आणि लगेच फिरायला निघू.
सर काय तुमचं स्वागत आहे बंटी दादाच्या अजून एक एपिसोड मध्ये.
एपिसोड नाही, ब्लॉग.
मतलब एपिसोड आणि व्लॉग सेम.
<laughs> आता कुठे जाणार आहे आपण आता?
सर, आता नंतर आम्ही गणपतीला जाणारच आहे.
गणपतीपुळे.
अ, गणपती पुढे जाणार आहे, तर व्हिडिओ मध्ये बनत राहा.
पण अजून दोन दि अजून दोन दिवस बाकी आहे. अजून दोन दिवस आपण महाबळेश्वरला फिरणार, मग गणपती
आज अ- अजून दोन दिवस नंतर महाबळेश्वरला फिरणार, नंतर आम्ही गणपतीला जाणार.
गणपतीला जाणार, गणपतीपुळे.
हा हा तर लागत राहा बंटी दादाच्या ब्लॉग मध्ये.
हा चला आता याला बाय बाय कर.
आ- आ- आणि लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा आणि कमेंट्स मध्ये लिखून द्या बंटी दादा ओपी.
लाईट आली असती तर
आ.
आता बाय.
ते यांची मस्ती चालू आहे. या
बॉक्सिंगचा चॅम्पियन आहे मी.
खरंच.
फ्यो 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 फ्यो.
तर मंडळी आता आम्ही निघलोय महाबळेश्वरला आणि मामासा तिकडेच आहेत. मामासांनी महाबळेश्वरलाच रूम घेतलेला आहे आणि आम्ही पाचगणीला आहे. तर आपल्याला काका सोडतात आता महाबळेश्वरला मामासांच्या इथे.
हा तर तुम्हा
मग तिकडनं आपण सगळीकडे फिरणार आहे. तर चला आता पुढे कुठे कुठे फिरायचं, मजा करायची ना आता पक्की?
फिरणारच आहे, फिरणार. हा हा ती मुच्ची.
आ. तर आता आलो आम्ही भोरमध्ये आणि मामा पण आलाय. ती टेम्पोच्या पाठी गाडी आहे. तर आता इकडनं आम्ही चिकन मटन घेणार आहे. म्हणजे कसं दुपारी आम्ही इकडे तिकडे फिरणार, मग रात्री जरा जेवायला लागेल ना, मग इकडनं सगळं घेऊन ठेवतो आणि मग तिकडनं फिरून फिरून झाल्यानंतर डायरेक्ट फार्म हाऊसवर जेवायला. आता सगळी जत्रा निघली आहे, सगळे सामान विमान घ्यायला. पहिला जेवायचा, नंतरला फिरायचं ना. <laughs> पक्का ऊन आहे इथे, फक्त रात्री पक्की थंडी आहे.
नाही, तिथं खाली टेबला बाहेर बसले तरी गा- हवा येत होती, कारण डोंगर आहे ना तिथं असं आधारित.
तर आता आम्ही आले महाबळेश्वरच्या बाजारात. सगळं बघ कसं सामान आहे. तर मंडळी मच्छी मार्केटमध्ये आलेलो आणि बांगडे घेतलेले. बाकी सगळी मच्छी जरा बर्फांची आहे. बांगडे घेतलेले, बांगडे.
काय जेव्हा मुठी कापायची, तुकडे करायची.
तर आता आलं चिकन घ्यायला. गाय तिथे टॉयलेट आहे, पाच रुपये त्याच्यात टाकले आणि हे मुततंय बघा कुठे. तर आता आलो आम्ही मेप्रो मध्ये. आता हे इथे फोटो काढतील, मला शंभर टक्के माहिती आहे. इथे गाडी सरबत आणि हे इकडे शॉपिंग करतील. तर चला आता काहीतरी घेऊ.
तर आता जरा फिरलो, आता पक्की भूक लागली आहे. रियांश तू फ्रेंच फ्राईज खाशील ना?
हा सही बोला.
चला आता बघू, सही बोला, बघू चला आता काहीतरी खाऊ.
आता मला तुम्हाला काहीतरी बोलायचंय
बोल.
मी फ्रेंच फ्राय, रियांश मी फ्रेंच
की बंटी दादाचं टार्गेट आहे की two lakh सबस्क्रायबर्स,
टेन के दोन नाही, टेन के अभी तक टेन के.
टेन के सबस्क्रायबर्स पटकन कंप्लीट करा. नंतर एक दिवस सोडून एक दिन येणार की बंटी दादा असे व्हिडिओ ना बोलते त्यामुळे तुम्हाला मजा नाही येईल.
ओके.
तर आम्ही दोघं पुरी कोशिश करणार की बनवून देणार आजची.
हा त्यांना सांग सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
हा thank you, thank you माझं प्रमोशन केल्याबद्दल.
like केला व्हिडिओ सेव्ह होते इथं. Thank you माझं प्रमोशन केला.
<laughs> तर खायला मागवलेला हे रियांचं फेवरेट आणि स्ट्रॉबेरी आईस्क्रीम इकडचा फेमस.
आता कोण बोला लागली आणि
तर बघू टेस्ट करून कसं लागतं.
तुझ्या बायको
अरे पक्का क्रीम आहे ना,
सँडविच भाच्यावर ना बोलत तुम्ही. आता गँग गेले आपल्या गावाला म्हणजे चांगले कपडे बिपडे असं भेटतात त्याला संगत आम्ही नाही.
अरे एकच नंबर. कसं आहे मामा आईस्क्रीम टेस्ट करून बघ ना,
पण सगळे फ्रेंच फ्राईजच केले.
सॉफ्ट आहे एकदम. हे बघ फ्रेंच फ्राईज वाले. <laughs> गाई झालं आम्ही शॉपिंग करायला आता इथे. आणि इथे बघा हे सगळं खायला येतात. राज खाली आहे तिकडे बघ कशी जोर घेतली, फुकट आहे म्हणून बघा लोकांची मजा बघ.
टेस्ट कर नाही तर
टेस्ट करायच्या नादान पार पोटबीट भरले. <laughs> मामा पक्की मजा ना.
जाम मजा.
<laughs> बहीण आणि जोर घेतले बघ. तर मंडळी आता आम्ही आलोय महाबळेश्वर वेण्णा लेक मध्ये आणि बसल्या घोड्यावर. आणि आता राईड करता तुम्हाला नंतरला व्हिडिओ दाखवताय कसं ती. पहिल्यांदाच बसल्या बघू आता कसं काय ते. याची तुम्ही बसता काय? हा हा भाई फुल मजा आली भाई रायडिंग करायला, एकच नंबर खतरनाक मजा आली, एकदम सुसाट काम चाललेला.
खतरनाक.
रियांश करतो राईड. तर आता इकडनं निघलो डायरेक्ट सनसेट पॉइंटला. पण सनसेट पॉइंटचा असा सीन झालाय की पावसाचं वातावरण सनसेटच गायब झाले बाई, नाराज झाले का काय माहिती काय झाले. तर आता प्लॅन चाललाय महाबळेश्वरच्या मार्केटला जायचा, म्हणजे किशाला अजून कैची लागेल. चला
आता चा-
मोठी पाहिजे ना.
तर मंडळी आता आलो आम्ही महाबळेश्वरच्या मार्केटमध्ये आणि मार्केटमध्ये एंट्री मारल्या मारल्या चालू झालेली आहे किशाला कैची. म्हणजे उदाहरणार्थ मामा सांग,
चांगलीच फोडणी,
चांगलीच फोडणी.
आता आता आम्ही चाललेच आहे.
आमचा पप्पा चाललाय नो फोडणी, पप्पानी माघार घेतलेला आहे.
नो फोडणी.
आता आम्ही महाबळेश्वर मेन मार्केटला चालले. अजून मला व्हिडिओला बघतच राहा.
हा आता मार्केट घुमून आले आणि बाकी रुमाला आणि काय घेतले, चादरी घेतल्यात. आणि आता भूक लागली, आता गे- आलो शोरमा खायला. पक्की भूक लागली, लागले ना मग आता खाऊ काहीतरी.
हो, बात तो सही है.
तर मंडळी आता शॉपिंग करून झालेली, आता निघतो आम्ही डायरेक्ट फार्म हाऊसच्या रस्त्याला. असं जेवण बिवण सगळं बनवायला लागेल ना एकदम, आता फुल एन्जॉय. चला आता रियांश मजा करायची ना पक्की आता?
हा,
हा तुझं तोंड तर वाटत नाही तसं, पडलेला वाटतं तोंड. हा नाही मजा करायची का?
करायचे.
मी यांना सांग, यांना सांग. तर मंडळी आता फायनली आठ वाजलेत आणि आलोय विलावर आणि आता मटन चिकन सगळं करायला लागेल. तर आता सगळ्या कशा बघ कसे कामाला लावले त्यांना. हे, हे बरोबर लसूण सोला घ्या. आता काढला वाटेल चिकन मटन.
हो.
हे कांदा कापून झाला, बांगडा बी घेतले. तर बांगडा ठेवले मॅरिनेट करून, मटन ठेवले शिजवत आणि एका साईडला काय चिकनचे पीस तळायला घेतले. आणि आता इकडे एका साईडला बांगडा तळतो. बांगडा तळला ना मम्मी इथं?
हो.
ही बघ आमची कामाची, बघ ही बघ बिनपगारी अधिकारी.
तुम्ही बघू शकतात, व्हिडिओ काढायचे म्हणून कामं करतो.
नाही का मम्मी?
<laughs> ही पण वाट लागली.
मम्मी अगोदरच केलं ना ग
हो.
आणि मग मी काय केलंय?
तू? काय नाही काकडा कापला ना फक्त
हा, मग काय पण असो, केलंय, याला महत्व आहे.
काकडा कापला बस. हा
बस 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 बंटी, एका ह्याच्यात बस.
बस काय. Pranay Patil eight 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 zero भाई तुझा बघून करता बघ. तर मंडळी मस्त जेवण बिवण झालेलं आहे आणि आता पक्की झोप आली आहे. लय फिरलो बिरलो तर झोपतो. आजचा शेवटचा दिवस असेल मला तरी वाटतं महाबळेश्वरचा. तर उद्या निघणार गणपतीपुळ्याला ना मग, गणपतीपुळ्याला निघणार, मग तिकडनं मालवणला.
हम्म.
तर तो ब्लॉग वेगळा असेल. तर हा ब्लॉग मी इथेच एंड करतो महाबळेश्वरचा. तर भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये नेक्स्ट डे.
जय जय महाराष्ट्र.
चला बाय बाय.